शिक्षण मंडळ कराडच्या टिळक हायस्कूल इथं आज एक अनोखं साहित्य संमेलन पाहायला मिळालं. ते होतं चौथं विद्यार्थी साहित्य संमेलन. या साहित्य संमेलनाचं उद्घाटन कराड येथील प्रसिद्ध कवी सुहास इनामदार यांच्या हस्ते करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांच्यासाठी घेतलेलं हे अनोखं साहित्य संमेलन. या साहित्य संमेलनामध्ये ग्रंथ प्रदर्शन देखील अत्यंत अनोख्या पद्धतीनं होतं. या ग्रंथ प्रदर्शनामध्ये हजारो पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध होती. विद्यार्थ्यांनी आपापले कलागुणांना वाव मिळावा या उद्देशानं टिळक हायस्कूल या ठिकाणी हे साहित्य संमेलन पार पडलं. खरं तर विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी घेतलेलं हे अनोखं साहित्य संमेलन. या साहित्य संमेलनामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या कविता सादर केल्या. याचबरोबर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन असेल किंवा या कार्यक्रमामध्ये असलेले व्याख्यानसुद्धा हे विद्यार्थ्यांनी दिले. हे साहित्य संमेलन अत्यंत चांगलं आणि खरं तर विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे.